सर्वप्रथम तुमचे आमचे सर्व मार्गदर्शक आणि या मोर्चाचं नेतृत्व करणारे आदरणीय शंकरअण्णा धोंडगे, उपस्थित सर्व व्यासपीठ आणि आपण सर्व नुकसानग्रस्त भागातील लोहा कंधार मतदारसंघातील सर्व शेतकरी बांधव, युवक मित्र, गेल्या 2-4 दिवसापूर्वी इतिहासात नव्हे तेवढी नुकसान या कंधार लोहा मतदारसंघामध्ये झालं, पण इथल्या एकाही राजकीय नेत्याला, मंत्र्याला या जनतेमधलं जे काही नुकसान झालंय, फक्त फोटो काढणं काम चालू आहे, पण प्रत्यक्षात शेतकऱ्याला इथं आतापर्यंत कुठेही पंचनामे केले नाहीत. त्यांना आणखीनही कुठली सरकारनं घोषणा केली नाही. अण्णांनी जे काही म्हणून मागण्या केलेल्या आहेत की सर्व पीक कर्ज माफ करा, गेल्या वेळेस राहिलेलं पीक कर्ज त्वरित मंजूर करा आणि जे काही शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्याला तात्काळ सरसकट मागे पुढे न बघता त्यांना मदत करा, अशी घोषणा अण्णाने केलेली आहे. सर्वजण आता कुठलं काही इलेक्शनही नाही, पण अण्णानं गेले 30-40 वर्ष शेतकऱ्याच्या जीवनामध्ये सुखाचा, समाधानाचा एक तरी दिवस सुखाचा यावा यासाठी अण्णानं अहोरात्र काम केलेलं आहे. दिवस आहेत अण्णाचे 300-300 दिवस हे आपले तुरुंगातले आहेत, 30 दिवस हे कॅबिनेट सेपरेट जेलमधले आहेत. पण हेच माणूस अण्णा हे आपल्या शेतकऱ्याचा व्यथा जाणू शकतो आणि मांडू शकतो. आणि अण्णासारख्या माणसाला खरंच आता व्यंकट पाटील भालेराव म्हणल्यासारखं अण्णासारख्या माणसाने या मतदारसंघावर अन्याय केलाय, पण येणाऱ्या काळामध्ये तुम्ही अण्णाला साथ दिली पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी तुम्ही सर्वजण अण्णावर प्रेम करणारे मंडळी आहात, शेतकरी आहात. गेले अण्णाला 30 वर्ष झालं साथ देत आहात. येणाऱ्या काळामध्ये पुढले दिवस येणारे, आता जरी आपले काही दिवस खराब गेले असतील, पण येणारा काळ आपला आहे, नक्कीच शेतकऱ्याचा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही म्हणून आम्ही शेतकऱ्याच्या उत्थानासाठी जे काही म्हणून प्रयत्न होतील ते नक्की करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या सरकारनं लवकरात लवकर जे काही आपल्या लोहा कंधार मतदारसंघाला जे मागण्या आपण आता सर्वजण करणार आहात ते तात्काळ आपल्याला मंजूर कराव्यात, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद, थांबतो. राम राम, नमस्कार.